नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या नवरात्राचे उपवास चालू आहेत, तर त्यानिमित्त स्पेशल असे लाल भोपळ्याचे पराठे मी केलेले आहेत. तर पराठा बघूनच समजत असेल की अगदी मऊ आणि लुसलुशीत असे हे पराठे झालेले आहेत. चवीला अतिशय छान लागतात. उपवासच काय पण एरवीसुद्धा हे असे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरात लंचसाठी, डिनरसाठी तयार करू शकता. खूप छान असा हा ऑप्शन आहे. तर तुम्ही नक्की हा पराठा बघता क्षणी कळत असेल तर अतिशय बनवायला सोपा आणि पोटभरीचा आहे. तर ही जी लाल चटणी आहे ती वेगळ्या पद्धतीने मी बनवलेली आहे. तर ह्या पराठ्यासोबत हे चटणीचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं, खूप छान लागतं. तर बघू शकता इथे हिरवी चटणी पण तयार केलेली आहे, पण याच्यासोबत लाल चटणी अतिशय छान लागते. मऊ आणि लुसलुशीत असा हा पराठा आलू पराठ्यासारखाच बनतो. तर आपण सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम इथे पाव किलो मी इथे भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा. स्वच्छ धुवून त्याचं साल काढून असे काप करून घेतलेले आहेत आणि एक बटाटा ॲड करून घेतलेला आहे. तर खाली कुकरमध्ये खाली पाणी घातलेलं आहे, पण वरती पाणी घातलेलं नाही. तर आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून एक छोटी शिट्टी घ्यायची आहे, म्हणजे कमी याच्यावर, जेणेकरून हे छान शिजेल, किंवा मोठ्या याच्यावर 4 शिट्ट्या घेतल्या तरी हरकत नाही. बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि हा जो बघू शकता भोपळा मऊ असा छान शिजलेला आहे. तर भोपळा मऊ शिजणं खूप गरजेचं आहे. आणि इथे बघू शकता बटाटा आहे तो मी छोट्या आपल्या आलं खिसणीच्या खिसणीने व्यवस्थित किसून घेत आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पराठा करताना काही चंक्स राहू नयेत म्हणून. तर अशा पद्धतीने हा बटाटा व्यवस्थित असा छान किसून घेणार आहे. तर बघू शकता हा राहिलेला अर्धा बटाटासुद्धा मी असाच व्यवस्थित असा किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने एक बटाटा व्यवस्थित किसून झालेला आहे. आणि हे जे राहिलेले भोपळ्याचे तुकडे आहेत हे अगदी बघू शकता आता मी हाताने स्मॅश करणार आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश केलं तरी हरकत नाही, पण अगदी छान असा हा भोपळा शिजलेला आहे. ऑलरेडी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते. तर अशा पद्धतीने हा भोपळा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर बघू शकता खूप सोपे आहेत हे पराठे बनवण्यासाठी. एरवीसुद्धा तुम्ही नाश्त्यासाठी हे पराठे बनवू शकता. इथे मेजरिंग कपाने 1 कप मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा व्यवस्थित चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याला मात्र भाजायला वेळ लागतो. आणि हा साबुदाणा थंड करण्यासाठी साईडला ठेवलेला आहे. हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, 4 हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. यामध्येच तुम्ही जिरं ॲड केलं तरी हरकत नाही. आणि हा जो भोपळा आहे तो हाताने कुस्करून घेतलेला होता, तो व्यवस्थित असा मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे मिरची आणि भोपळा छान अशी प्युरी तयार झालेली आहे. आणि हा जो बघू शकता आता साबुदाणा पण छान थंड झालेला आहे. आणि हा थंड झालेला साबुदाणा या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी व्यवस्थित असा घालून घेणार आहे. तर साबुदाणा छान आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर अर्धा बटाटा थोडासा साईडला काढून ठेवलेला आहे. तर हा जो साबुदाणा आहे व्यवस्थित मिक्सरवर फिरून घेतला तरी तो जास्त छान बारीक होत नाही, म्हणून याला चाळणीने चाळून घेण्याची खूप गरज आहे. जर ऑलरेडी चांगला बारीक करून घेतला तर चाळण्याची गरज नाही, पण अशा पद्धतीने परत एकदा मी फिरवून घेणार आहे. तर हा साबुदाणा व्यवस्थित असा पीठ तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत. मीठ ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्येच आणि जिरे ॲड करून घेतलेले आहेत. तर यामध्ये थोडं आलं जरी किसून घातलं तरी हरकत नाही, कारण मिरची ऑलरेडीच भोपळ्यासोबत छान फिरवून घेतली होती. तर अशा पद्धतीने हळूवारपणे व्यवस्थित असं छान याला मिक्स करून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही. तर बघू शकता व्यवस्थित असं भोपळ्याच्या प्युरीमध्ये आणि जो बटाटा घातला होता त्यामध्ये व्यवस्थित असं हे जे साबुदाण्याचं पीठ आहे हे मी मिक्स करून घेत आहे. तर बिलकुल घाबरण्याची गरज नाही, जरी पातळ झालं तरी हा भिजत ठेवल्यानंतर साबुदाणा हे पाणी सोक करून घेतो आणि परत हे पीठ घट्ट बनतं. तर जसं लागेल तसं त्या अंदाजानेच मी हा बटाटा ॲड करणार आहे. खूप पीठ पातळ वाटत असेल तर बटाटा साईडला ठेवला तरी हरकत नाही, पण हा पूर्ण बटाटा मला लागलेला आहे. अंदाज घेत घेत पहिलं भिजवलेलं आहे, पण बटाटा ॲड करणं गरजेचं आहे. त्यामुळे हे पराठे अतिशय मऊ लुसलुशीत होतात. खूप सुंदर असे हे पराठे लागतात. नक्की उपवासाला ट्राय करून पहा. आणि हे पराठे छान अगदी व्यवस्थित एक दिवस व्यवस्थित राहतात, त्यामुळे थोडे जास्तीचं करून ठेवलं तरी हरकत नाही. याला मात्र छान असं जितकं भिजेल तितकं हे पीठ छान मऊ होतं. जवळपास मी 1 तास हे पीठ साईडला ठेवलं होतं आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं छान तेल लावून मळून घेईल तेवढे पराठे छान होतात. तर हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते छान यांनी पाणी आपलं सोक करून घेतलेलं आहे आणि अर्धा जो पार्ट आहे तो मी साईडला काढून ठेवलेला आहे. आणि याला व्यवस्थित अशा पद्धतीने तेल पीठ लावत लावत याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले पराठे मऊ आणि लुसलुशीत होतील. ज्याप्रमाणे आपण कणिक मळून घेतो त्याचप्रमाणे याचा आपल्याला छान असा उंडा करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याच्या सारख्या आकाराचे मी असे गोळे तयार करून घेणार आहे आणि एवढं लागेल एवढंच पीठ घेणार आहे. दुसरं पीठ परत एकदा नंतर संध्याकाळसाठी वापरायचं आहे. त्याची पुरी बनवू शकता, कचोरी बनवू शकता, पराठ्यासोबतच अनेक पदार्थ याचे बनवू शकता. याला फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे आणि हा पराठा आता मी लाटण्यासाठी घेतलेला आहे. तर लाटताना समजत असेल की किती मऊ लुसलुशीत हे पीठ झालेलं आहे.
तर इथे बघू शकता छान असं याला भरभर लाटून घ्यायचं आहे. तुम्ही थोडासा उंडा जरी मोठा घेतला, गोळा मोठा घेतला तरी हरकत नाही. जाडसर लाटा, पातळ लाटा काहीही फरक पडत नाही, पण मला पातळ पराठे आवडतात म्हणून ह्या छान मी पातळ करून घेतलेला आहे. तर बघू शकता आता याच्या कडा थोड्या छान दिसाव्यात म्हणून इथे तुम्ही डब्याच्या झाकणाचा वापर केला तरी हरकत नाही किंवा तसंही भाजलं तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता हा पराठा अगदी मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी दुसराही पराठा लाटून घेतलेला आहे. पराठा तव्यावर टाकल्यानंतर असा छान असा फुलतो. त्याला छान शेंगदाण्याचं तेल किंवा तूप लावत लावत आपल्याला भाजायचं आहे. खूपच मऊ आणि लुसलुशीत अगदी म्हातारे लोकं खातील अशा पद्धतीने हा पराठा होतो आणि अतिशय हेल्दी असा हा पराठा आहे. तर बघू शकता साईडने व्यवस्थित कडा दाबत प्रेस करत करत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर दुसराही पराठा अशाच पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. तर ब्रशच्या साहाय्याने मी इथे शेंगदाणा तेल वापरून व्यवस्थित हा पराठा भाजून घेतलेला आहे. खूप सुंदर चवीला लागतो आणि दुसऱ्या दिवशी राहिला तरी अगदी तो जसा तसा मऊ लुसलुशीत राहतो. उपवासासाठी खूप छान असा पोटभरीचा हेल्दी ऑप्शन आहे. नक्की ट्राय करून पहा. 9 दिवसाचे उपवास, तेलकट वगैरे खात असाल तर हा ऑप्शन खूप बेस्ट आहे, छान आहे. तर अशा पद्धतीने हा व्यवस्थित असा मी तयार करून अशाच पद्धतीने सगळे पराठे मी तयार करून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे 2 चमचे. तुम्हाला जेवढी चटणी हवी आहे तेवढं बनवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे शेंगदाण्याच्या कुटामध्ये आणि साखरेची चिमट मीठ घालून तिखट घातलेलं आहे वरती आणि लिंबाचा रस पिळलेला आहे. यामध्ये दही ॲड केलं किंवा ताक ॲड केलं तरी हरकत नाही, पण चटणीला कलर छान रेड यावा म्हणून इथे पाण्याचा वापर केलेला आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. थोडी चिंच कोळून जरी त्यामध्ये घातलं तरी ही चटणी अतिशय सुंदर लागते. थोडंसं शेंगदाण्याचं तेल एका पॅनमध्ये घेतलेलं आहे, थोडेसे जिरं ॲड केलेले आहेत आणि लाल तिखट फोडणीमध्येच ॲड करून घेतलेलं आहे, जेणेकरून चटणीला कलर छान यावा. आणि ही जी शिजलेली शेंगदाण्याची चटणी आहे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे जेणेकरून हे शिजल्यानंतर परत एकदा घट्ट होते ही चटणी, खूप सुंदर लागते चवीला. चिंच गूळ जरी यामध्ये ॲड केला तरी हरकत नाही. मी लिंबू आणि थोडीशी साखरेची चिमट वापरलेली आहे. तर ही आंबट गोड तिखट अशी ह्या पराठ्यांबरोबर चटणी खूप सुंदर लागते आणि छान याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
छान व्यवस्थित मिक्स करत करत याला छान शिजवून घ्यायचे आहे. शिजलेली शेंगदाण्याची चटणी चवीला खूप छान लागते आणि झटपट अशी बनते. फार काही याला वेगळे पदार्थ लागत नाहीत. आणि ही चटणी आपली रेडी झालेली आहे. तर बघू शकता, आत्ता जरी पातळ वाटत असले तरी ही थंड झाल्यावर मात्र घट्ट होते. तर पराठ्यासोबत ही चटणी अप्रतिम लागते, नक्की ट्राय करून पहा. हा पराठा हातात घेऊन दाखवते किती मऊ आणि लुसलुशीत असा हा पराठा झालेला आहे. ज्याप्रमाणे आपला आलू पराठा असतो त्या पद्धतीने हा पराठा तयार झालेला आहे. तर हे एक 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 करत पराठे मी छान डब्यामध्ये झाकून ठेवले होते. तर आता एक एक पराठा मी तुम्हाला काढून दाखवते. अतिशय सुंदर असा हा मऊ लुसलुशीत पराठा किती पोटभरीचा आहे. या उपवासाला नक्की ट्राय करून पहा. अशा पद्धतीने हे पराठे मी तयार केलेले आहेत. अतिशय पातळ आणि चवीला सुंदर असे हे पराठे नक्की ट्राय करून पहा. लाल भोपळ्याचे पराठे तुम्हाला नक्की आवडतील. रेसिपी जर आवडली तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.